नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी जागतिक कडधान्य दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, दहा फेब्रुवारीला दरवर्षी या ठिकाणी आपण जागतिक कडधान्य दिवस म्हणून साजरा करतो. जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे तर लिहून घ्या, pulses bringing diversity to agri food system. बरोबर, कडधान्य कृषी खाद्य प्रणालींमध्ये विविधता आणणे, अशा प्रकारे याचं मराठीमध्ये ट्रान्सलेशन होतं. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? सरोजिनी नायडू यांची जयंती नुकतीच केव्हा साजरी करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कालच म्हणजे तेरा फेब्रुवारीला आपण दरवर्षी या ठिकाणी सरोजिनी नायडू यांची या ठिकाणी जयंती म्हणून आपण साजरी करत असतो. यांच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत, एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत, ते लिहून घ्या. पहिली गोष्ट, यांचा जन्म झाला या ठिकाणी तेरा फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशीला. भारताच्या स्वातंत्र्यानंतर संयुक्त प्रांतांच्या पहिले राज्यपाल म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळलेला होता. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्ष झालेल्या त्या पहिल्या भारतीय महिला होत्या. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे चव्वेचाळीसावे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. यांच्या वेगवेगळ्या कवितांमुळे त्यांना भारताची नायटिंगेल किंवा भारत कोकिला ही उपाधी महात्मा गांधीजी यांच्याकडून या ठिकाणी मिळालेली होती. आणि सरोजिनी नायडू यांचं निधन दोन मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला वयाच्या सत्तराव्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. एक्स म्हणजेच एक्सरसाइज विंग्ड रायडर कोणत्या दलांमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? हा जो काही व्यायाम आहे, ही जी काही एक्सरसाइज आहे, पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए भारतीय लष्कर आणि पर्याय क्रमांक बी भारतीय वायुसेना या दोन गटांच्या अंतर्गत या ठिकाणी एक्सरसाइज विंग्ड रायडर हे आयोजित करण्यात आलं होतं. या ठिकाणी दोन तीन पॉईंट लिहून घ्या. एक्सरसाइज विंग्ड रायडरचे उद्दिष्ट भारतीय लष्कर आणि भारतीय वायुसेना दोघांच्याही क्षमता सुधारणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. सरावामध्ये विशेष हवाई ऑपरेशन्सवरती लक्ष केंद्रित करणे हे देखील याच्यामध्ये या ठिकाणी समावेश आहे.
त्यामध्ये फिक्स्ड विंग आणि रोटरी विंग विमानांचा वापर करून विविध एअरबोर्न इन्सर्शन तंत्रांचा सराव करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही, भारतीय लष्कर आणि भारतीय वायुसेना या दोन दलांच्या अंतर्गत या ठिकाणी एक्सरसाइज विंग्ड रायडर हे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, पॅरा आर्चरी आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये भारताने एकूण किती सुवर्णपदके जिंकलेले आहेत? तर आपल्या पॅरा भारताने या ठिकाणी पर्याय क्रमांक बी एकूण सहा सुवर्णपदके जिंकलेले आहेत. जर तुम्हाला असं विचारलं भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत, तर एकूण बारा पदकांसह भारत पदक तालिकेमध्ये अव्वल स्थानावरती आहे. हे जे काही बारा पदके आहेत याच्यामध्ये सहा सुवर्ण आहेत, तीन रौप्य आहेत आणि तीन कांस्य पदकांचा समावेश आहे. ही जी काही स्पर्धा झाली होती पॅरा आर्चरी आशिया कप दोन हजार पंचवीस कुठे झाली होती? थायलंडमधील बँकॉक येथे या ठिकाणी ही स्पर्धा पार पडलेली आहे. एक नंबरला आहे बारा पदकांसह भारत, दोन नंबरला आहे आठ पदकांसह थायलंड आणि तीन नंबरला आहे सहा पदकांसह इंडोनेशिया. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, लॅम रिसर्चने भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये तब्बल दहा हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीची घोषणा केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्याच्या अंतर्गत लॅम रिसर्च नावाची एक यू एस स्थित सेमीकंडक्टर सेवा कंपनी आहे. या कंपनीने भारतामध्ये कर्नाटक राज्यामध्ये दहा हजार कोटी रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. I S M म्हणजेच काय, इंडिया सेमीकंडक्टर मिशन. याचे उद्दिष्ट एक शाश्वत सेमीकंडक्टर तयार करणे आणि इकोसिस्टम प्रदर्शित करणे आहे, जे भारताला इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन आणि डिझाईनमध्ये अग्रेसर म्हणून या ठिकाणी स्थान देईल. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, इंडिया सेमीकंडक्टर मिशन दोन हजार एकवीस मध्ये लॉन्च करण्यात आलं. भारतामध्ये एक मजबूत सेमीकंडक्टर इकोसिस्टम विकसित करणे हे या मिशनच्या मागचं मेन उद्दिष्ट आहे. पर्याय क्रमांक ए कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक म्हणजे ज्याला आपण बोलतो C P I. C P I म्हणजे काय? करप्शन परसेप्शन इंडेक्स, बरोबर. सी पी I दोन हजार चोवीस मध्ये भारत कितव्या क्रमांकावरती आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला भारत या ठिकाणी शहाण्णव क्रमांकावरती आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी इंडेक्सचं नाव आहे करप्शन परसेप्शन इंडेक्स, मराठीमध्ये म्हणता येईल भ्रष्टाचार धारणा निर्देशांक. याच्यामध्ये जर तुम्हाला असं विचारलं टॉप तीन देश कोणकोणते आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी सर्वात कमी भ्रष्टाचार आहे, तर एक नंबरला आहे डेन्मार्क, दोन नंबरला आहे फिनलँड आणि तीन नंबरला आहे सिंगापूर. सगळ्यात शेवटी बॉटमला कोण आहे, तर एकशे ऐंशी क्रमांकावरती दक्षिण सुदान देश आहे. आणि भारता शेजारील देश जसं की पाकिस्तानचा एकशे पस्तीस क्रमांक आहे, चीनचा शहात्तर क्रमांक आहे आणि श्रीलंकेचा एकशे एकवीस क्रमांक आहे. हा जो काही प्रश्न आहे तो इंडेक्स बद्दल आहे, निर्देशांक बद्दल आहे, बरोबर. याच्यावरती सेपरेट जर व्हिडिओ पाहिजे असेल तर अवश्य कमेंट करून सांगा, याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तरी सुद्धा काही महत्त्वाच्या निर्देशांकवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, जागतिक प्रतिभा रँकिंग दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठावन्न क्रमांक, ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये एकशे पाच क्रमांक, पुरुष फुटबॉल संघाचे क्रमवारीमध्ये एकशे पंचवीस क्रमांक. जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये एकशे शहात्तर क्रमांक. जागतिक न्याय प्रकल्प कायदा नियम निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये एकाहत्तर क्रमांक. हवामान बदल कामगिरी निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये दहावा क्रमांक. शाश्वत व्यापार निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये तेविसावा क्रमांक. नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये एकोणपन्नास क्रमांक आणि भ्रष्टाचार धारणा निर्देशांक ज्याला आपण बोलतो सी पी आय दोन हजार चोवीसच्या रँकिंगमध्ये शहाण्णव क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, नुकताच चर्चेमध्ये असलेला मोरंड गांजल सिंचन प्रकल्प कोणत्या राज्यातील प्रकल्प आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एम पी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत हा प्रोजेक्ट आहे, प्रकल्प आहे, मोरंड गांजल सिंचन प्रकल्प असं या प्रकल्पाचं नाव आहे. एक पॉईंट लिहून घ्या, या प्रकल्पामध्ये सिंचन सुधारण्यासाठी मोरंड आणि गंजल नद्यांवर दोन धरणे बांधण्याचा समावेश आहे. तर पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, रॉटरडॅम ओपन दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कार्लोस अल्काराज या खेळाडूने या ठिकाणी रॉटरडॅम ओपन दोन हजार पंचवीसचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, बाराव्या क्रमांकाची आवृत्ती कशाची जागतिक सरकार शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक ए दुबईच्या अंतर्गत या ठिकाणी जागतिक सरकार शिखर, सरकार नाही या ठिकाणी म्हणता येईल, वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट बरोबर दोन हजार पंचवीस ही या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. मराठीमध्ये ट्रान्सलेशन तसं झालं आहे, काही हरकत नाही, लिहून घ्या वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट बरोबर. हे जे काही समिट झालं दोन हजार पंचवीसचं बाराव्या क्रमांकाच्या आवृत्तीचं ते आयोजित करण्यात आलं आहे दुबईच्या अंतर्गत. बऱ्याच वेळेला या ठिकाणी ह्याच्या काही परिषदा होत असतात, याच्यावरती सेपरेट या ठिकाणी डिरेक्टली प्रश्न विचारले जातात. जसं की लिहून घ्या एरो इंडिया दोन हजार पंचवीस बेंगलोर या ठिकाणी. त्यानंतर दुसरा पॉईंट लिहून घ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट फ्रान्समध्ये, इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्सपो दोन हजार पंचवीस मुंबईमध्ये, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार पंचवीस दावोसमध्ये, विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस पुण्यामध्ये, बिमस्टेक युथ समिट दोन हजार पंचवीस गुजरातमध्ये आणि जागतिक गव्हर्नमेंट शिखर परिषद दोन हजार पंचवीस दुबईमध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, थाईपुसम उत्सव दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेला आहे? तर पर्याय क्रमांक डी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी थाईपुसम उत्सव दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात येत असतो. बऱ्याच वेळेला मी या ठिकाणी ऑब्झर्व केलेलं आहे वेगवेगळ्या एक्झाम्समध्ये पर्टिक्युलर राज्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी विचारलं जातं आणि त्या राज्यातील जे काही प्रमुख प्रमुख महोत्सव आहेत, फेस्टिवल्स आहेत, याच्यावरती प्रश्न विचारले जातात. याच्यावरती सुद्धा आपण सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. पुढचा प्रश्न, एच ए एल म्हणजेच हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या हिंदुस्तान जेट ट्रेनर थर्टी सिक्सचे नवीन नाव या ठिकाणी काय ठेवण्यात आलेलं आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी य श स यशस असं या ठिकाणी नाव ठेवण्यात आलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या.
एच ए एलचे प्रमुख प्रशिक्षण विमान Hindustan jet trainer H J T thirty सिक्सचे नाव बदलून यशस असं या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. मी आत्ताच सांगितलं H A L full form काय, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, ज्याची स्थापना तेवीस डिसेंबर एकोणीसशे चाळीसला झाली. मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. संस्थापक होते वालचंद हिराचंद आणि सीईओ आणि एम डी आहे डी के सुनील. पाहूया पुढचा प्रश्न, हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताला कोणता क्रमांक देण्यात आलेला आहे? तर आपल्या भारताचा या ठिकाणी क्रमांक कितवा आहे तर एटी फाईव्ह, पंचवे पंच्याऐंशीव्या क्रमांकाची रँक आहे हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत. पाहूया शेवटचा प्रश्न, नुकतेच मुंबई ओपन दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए जिल टेचमन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जिल टेचमन असं त्यांचं नाव आहे. टेनिसपटू आहेत, स्विस टेनिसपटू आहेत. त्यांनी या ठिकाणी मुंबई ओपन दोन हजार पंचवीसचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. कोणाचा पराभव केला? तर थायलंडच्या मनाचाया सवांगकावचा या ठिकाणी पराभव केलेला आहे. ही जी काही स्पर्धा आहे मुंबई ओपन दोन हजार पंचवीस ही भारतातील एकमेव डब्ल्यू टी ए स्पर्धा आहे. डब्ल्यू टी ए म्हणजे वुमन्स टेनिस असोसिएशनच्या अंतर्गत खेळवली जाणारी ही चॅम्पियनशिप आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी जागतिक रेडिओ दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तेरा फेब्रुवारी, अकरा फेब्रुवारी, पंधरा फेब्रुवारी की सतरा फेब्रुवारी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?